श्रीरामाबद्दल सर्वांच्या मनात आदर, पण निवडणुकांसाठी रामाच्या नावाचा वापर केला जातोय. सोलापुरात शरद पवारांचा घणाघात. सोलापुरातील कार्यक्रमादरम्यान शरद पवारांनी केंद्र सरकारवर निशाणा साधला. निवडणुकांसाठी रामाच्या नावाचा वापर केला जातोय. श्रीराम यांच्याबद्दल सगळ्यांच्या मनात आदर आहे, मात्र या राज्यकर्त्यांना त्याबद्दल महत्त्व वाटत नाही. तरुणांच्या हाताला रोजगार नाही, महागाई वाढली आहे, महिलांचे प्रश्न कायम आहेत, असं शरद पवारांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर होते. त्याच दिवशी शरद पवार यांचा देखील सोलापूर दौरा नियोजित होता. दरम्यान शरद पवार यांनी त्यांच्या दौऱ्यादरम्यान राम मंदिराच्या उद्घाटनावरून सरकारवर निशाणा साधला. त्यांच्या भूमिकेपेक्षा वेगळं मत दिलं की रामाला विरोध करतात, असं ते म्हणतात. जेव्हा राम मंदिरासाठी समिती स्थापन करण्यात आली तेव्हा त्यांचं अध्यक्ष शरद पवार आणि बाबरी मशीदचे अध्यक्ष भैरवसिंग शेखावत होते, असं म्हणत शरद पवारांनी मोदी सरकारवर निशाणा साधला. राम मंदिराचा प्रश्न खूप जुना आहे. हिंदू मुस्लिम वाद होता तेव्हा केंद्र सरकार काँग्रेसचं सरकार होतं. या वादावर तोडगा काढण्यासाठी 2 कमिट्या नेमल्या होत्या. राम जन्मभूमी न्यास या कमिटीचा मी अध्यक्ष होतो. तेव्हा राम मंदिराच्या कुलुपाची चावी राजीव गांधी यांनी खोलली, बाबरी मशीद पाडली, त्या ठिकाणी राम मंदिर बांधावं ही भूमिका तेव्हा मांडण्यात आली. 2 वर्षापूर्वी निकाल लागला. आज जी मूर्ती ठेवण्यात आली ती मूळ ठिकाणापासून बाजूला बसवली. त्यामुळे मंदिर वही बनाएंगे म्हणणाऱ्यांचीच भूमिका बदलली असल्याचं शरद पवारांनी म्हटलेलं आहे.
आम्हाला सगळ्यांना मला पत्र आलं की अयोध्येला तुम्ही यावं. मी त्यांना उत्तर दिलं, माझ्या घरी पत्रिका आली, तांदूळ आले, अक्षरं आल्या, सगळं आलं. आणि ते बघितल्याच्यानंतर मी त्यांना उत्तर असं दिलं की रामाच्या संबंधी आदर आम्हा लोकांच्या मनात निश्चित आहे. राम एक अग्र व्यक्तिमत्व होतं, समाजातल्या सगळ्या लोकांना आत्मविश्वास देणारं व्यक्तिमत्व. आणि राम हा एका पक्षाचा, एका संघटनेचा व्यक्तिमत्व नव्हतं, हे संपूर्ण देशवासींचं होतं, ते कोणत्याही जाती जमातीचे असो. आणि असं असताना तुमचं जे निमंत्रण आहे त्या निमंत्रणातून एक गोष्ट अशी स्वच्छ दिसते की याच्यामध्ये विशिष्ट संघटना, विशिष्ट राजकीय पक्ष याच्या लोकांचा हा कार्यक्रम आहे असं चित्र तुम्ही करतात. आणि त्यामुळे तुमचं निमंत्रण आलं ते आज सगळेच लोक त्या ठिकाणी येतील त्या गर्दीमध्ये येण्याच्या ऐवजी आणखीन काही दिवसांनी आणि दुसरं एक वाक्य मी टाकलं, खऱ्या अर्थानं राम मंदिराची योजना पूर्ण होईल, त्याला वर्ष लागेल नाही तर 2 वर्ष लागेल. त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये माझा दौरा असेल, त्या दौऱ्याच्या वेळेला मी अगत्यानं अयोध्येला जाऊन येईल आणि माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करेल. त्यासाठी निवडणुकीच्या नेमक्या आधीच हा कार्यक्रम घेण्याच्या उद्देशी आवश्यकता नाही, असं माझं उत्तर हे त्या कमिटीने ज्यांनी निमंत्रण दिले, काहीतरी 2-4 हजार लोकांना निमंत्रण दिले, परदेशातल्या काही लोकांना निमंत्रण, उद्योगपतींना काही निमंत्रण दिले. ठीक आहे, तो कार्यक्रम त्याच्यामध्ये करतील. पण तुम्ही रोजचं वर्तमानपत्र आज वाचलं उघडलं की सर्वांना त्या ठिकाणी अनेक गोष्टी लिहिलेल्या असतात.
Bureau report, SBN Marathi, Solapur.